बाजारातून भेंडी आणली होती. चला म्हटलं आज भेंडीची भाजी करूया. मग ती छानपैकी मी स्वच्छ धुवून घेतली व छान पुसून घेतली व आपण त्याची देठं, मागचे आणि पुढचे शेंडे काढून छानपैकी चिरून घेतली. आता आपण एका कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतले. ते तापल्यावरती अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून घेतले. ते छान तडतडले की त्यामध्ये आपण आता पाव चमचा हिंग घालून घेतला व सात आठ पाकळ्या मी लसणाच्या चेचून घेतल्या होत्या, त्याही छान खमंग परतून घेतल्या. नंतर त्यामध्ये पाव चमचा हळद घालून घेतली, तीही आपण छान आता परतून घेतलेली आहे व त्यामध्ये आपण चिरलेली भेंडी आहे तीही घालून घेतली. आता आपण ही पाच मिनटं बारीक गॅसवरती छानपैकी पाच सात मिनटं अशी छान परतून घेणार आहोत, म्हणजे ती छानपैकी भाजली जाते व चिकटपणा कमी होतो. आता त्यामध्ये आपण त्यावरती झाकण ठेवून पाच मिनटं स्टीम देऊन घेतली. भांड्यावरती पाणी ठेवलं होतं. आता आपण झाकण काढून त्यामध्ये एक चमचा मिरची पावडर घातलेली आहे व अर्धा चमचा मॅजिक मसाला घालून घेतलेला आहे व चवीनुसार मीठ घालून घेतल्यावर पुन्हा ती छान मिक्स करून घेतली. आता त्यामध्ये आपण दोन चमचे शेंगदाण्याचं बारीक केलेलं भाजलेलं कूट घालून घेतलं आहे, तेही आपण छान परतून घेतलं व ते आता छान मिक्स झालेलं आहे भाजीला आपल्या. आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहे. कोथिंबीर घातल्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते. आता ही आपली भाजी तयार झालेली आहे. मी एका बाउलमध्ये, सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. लहान मुलांना, मोठ्यांना भेंडी म्हणजे खूप आवडते, खूप छान होते.